Breaking news.
नमस्कार, आदाब, जय भीम, जय शिवराय, जय अ, जय जिजाऊ. मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे, अ, बहुजन मुक्ती पार्टी प्रदेश कार्याध्यक्ष. म संपूर्ण परभणी महानगरपालिकेमध्ये जे काही महाराष्ट्रातल्या अ, महानगरपालिकेचे इलेक्शन होत आहेत, त्या अनुषंगानं परभणीमध्ये चार वार्डामध्ये माझे उमेदवार उभे केलेले आहेत. तर प्रभाग क्रमांक बारामध्ये मी अ, ओपन अ, लेडीजमधून अ, अर्ज दाखल केलेला आहे. तर आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून पाहत आहोत, पस्तीस वर्षापासून ते चाळीस वर्षापासून पाहत आहोत की जे विकास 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 आपण म्हणत आहोत, ते विकासाच्या नावानं रोज अ, केवळ अ, चर्चा करावी लागते आणि अ, विचार करावा लागते की आज ना उद्या होईल, परंतु असा कुठलाही होताना दिसत नाही. म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की विकास केवळ आणि केवळ विकास कामासाठी असेही आपण काम करत असतो, तर या व्यवस्थेमध्ये जाऊन हे कामं करण्याचा मानस आहे. तर रोड असेल, नाल्या असतील, रस्ते असतील, अ, पथदिवे असतील, या सर्व बाबीसाठी वार्ड क्रमांक बारामधून प्रजावती ॲडव्होकेट विनोद आंबोरे अ, यांना आपण सर्वांनी सहकार्य करावे आणि एक संधी विकासाला द्यावी. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ. धन्यवाद.